डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे लोकशाहीची पूजा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तेवीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुठलंही अधिवेशन, अर्थात ते संसदेचं असो वा विधिमंडळाचं, तिथं गोंधळ, चहापान, बहिष्कार हे क्रमानं आलंच. विशेषतः गोंधळानं अधिवेशनं गाजली जातात. याच संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लोकशाहीची पूजा. अधिवेशन आणि गोंधळ एकाच नाण्याच्या दोन बाजू. अधिवेशन आणि गोंधळ एकाच नाण्याच्या दोन बाजू. लोकशाहीचे भक्त म्हणतात चला आपण लोकशाही पूजू. लोकशाहीचे भक्त म्हणतात चला आपण लोकशाही पूजू, चला आपण लोकशाही पूजू. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. अधिवेशन आणि गोंधळ. अधिवेशन आणि गोंधळ एकाच नाण्याच्या दोन बाजू. अधिवेशन आणि गोंधळ एकाच नाण्याच्या दोन बाजू. लोकशाहीचे भक्त म्हणतात चला आपण लोकशाही पूजू. लोकशाहीचे भक्त म्हणतात चला आपण लोकशाही पूजू. अर्थात त्या त्या सभागृहातले आपण निवडून दिलेले आमदार किंवा खासदार. सदरील वात्रटिकेचं पुढचं शेवटचं आणि दुसरं कडवं. लोकशाही होते जखमी त्यांच्या गोंधळामध्ये. लोकशाही होते जखमी, लोकशाहीला इजा असते. लोकशाही होते जखमी, लोकशाहीला इजा असते. गोंधळ आणि राडा म्हणजे लोकशाहीची पूजा असते. गोंधळ आणि राडा म्हणजे लोकशाहीची पूजा असते. लोकशाहीची पूजा असते. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. लोकशाही होते जखमी, लोकशाहीला इजा असते. लोकशाही होते जखमी, लोकशाहीला इजा असते. गोंधळ आणि राडा म्हणजे लोकशाहीची पूजा असते. गोंधळ आणि राडा म्हणजे लोकशाहीची पूजा असते. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लोकशाहीची पूजा. अधिवेशन आणि गोंधळ म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू.
अधिवेशन आणि गोंधळ म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू. लोकशाहीचे भक्त म्हणतात चला आपण लोकशाही पूजू, लोकशाहीचे भक्त म्हणतात चला आपण लोकशाही पूजू, चला आपण लोकशाही पूजू. दुसरं आणि शेवटचं कडवं, लोकशाही होते जखमी, लोकशाहीला इजा असते. लोकशाही होते जखमी, लोकशाहीला इजा असते. गोंधळ आणि राडा म्हणजे लोकशाहीची पूजा असते. गोंधळ आणि राडा म्हणजे लोकशाहीची पूजा असते. गोंधळ आणि राडा म्हणजे लोकशाहीची पूजा असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं लोकशाहीची पूजा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.